आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
सात जून रोजी जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालयाला घेराव घालणार, शिवाजीराव आवळे यांचा इशारा. मातंग समाजातील प्रकाश दबडे मारहाण प्रकरणी कर्तव्यात कसूर करणाऱ्या तपासी अंमलदार कुमार पोद्दार यांना सेवेतून निलंबित करण्याच्या मागणीसाठी पोलीस ठाण्यावर निषेध मोर्चा आणि आता सात जून रोजी जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालयाला घेराव घालणार, शिवाजीराव आवळे यांचा इशारा. सध्या सत्तेवर असणाऱ्या या सरकारला सत्तेत आणण्यात महाराष्ट्रातील मातंग समाजाचा मोठा वाटा असताना महाराष्ट्रात सगळीकडेच मातंग समाजावर मोठ्या प्रमाणात अन्याय होत आहे. त्यातील बहुतांश प्रकरणात जातीयवादी मानसिकतेच्या पोलिसांकडून विविध प्रकरणात अन्याय केला जातो. अशी अनेक उदाहरणे आहेत. त्यातीलच एक उदाहरण म्हणजे वाठारमध्ये घडलेला प्रकार होय. प्रकाश दबडे मारहाण प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल कुमार पोद्दार यांना निलंबित करावे, सदर प्रकरणातील आरोपींना त्वरित अटक करावी अशी मागणी करत आज बंडखोर सेना पक्षाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव आवळे यांच्या नेतृत्वाखाली वडगाव पोलीस ठाण्यासमोर निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी आक्रमक घोषणांनी पोलीस ठाण्याचा परिसर दणाणून सोडला. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा रुपाताई वायदंडे यांनी आंदोलनास जाहीर पाठिंबा दिला. मातंग समाजातील प्रकाश दबडे यांना बेदम मारहाण करणाऱ्या आरोपीवर तीनशे सव्वीस कलमाअंतर्गत गुन्हे दाखल करून आरोपींना अटक करण्यात यावी. सदर प्रकरणात कर्तव्यात कसूर करणाऱ्या जातीयवादी मानसिकतेच्या पोलीस कॉन्स्टेबल कुमार पोद्दार यांना सेवेतून बडतर्फ करून त्यांची खातेनिहाय चौकशी करण्यात यावी. सदर घटनेकडे लक्ष न देता जाणीवपूर्वक दुर्लक्ष करणाऱ्या व पोद्दार यांच्याकडील तपास काढून घ्यावा अशी मागणी करून देखील त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करणाऱ्या व कर्तव्यात कसूर करणाऱ्या तत्कालीन पोलीस निरीक्षक श्री विलास भोसले यांची विभागीय चौकशी करण्यात यावी. गुन्हेगारी व मारहाणीला प्रोत्साहन देणारे सदर गुन्हा घडल्या ठिकाणचे देशी दारू दुकान बंद करण्यात यावे. सदर मागण्या येत्या तीन दिवसात पूर्ण न झाल्यास शनिवार दिनांक सात जून रोजी कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुख यांच्या कार्यालयाला घेराव घालण्याचा इशारा यावेळी आवळे यांनी दिला आहे. या आंदोलनाचे निवेदन नूतन पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांनी स्वीकारले. यावेळी पोद्दार यांच्याबाबतचा अहवाल चोवीस तासात पाठवण्यात येईल असे आश्वासन त्यांनी दिले. या आंदोलनात आरपीआयच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा रुपाताई वायदंडे, बंडखोर सेना पक्षाचे युवक प्रदेश अध्यक्ष अमोल भोसले, बंडखोर सेना पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष दयानंद आवळे, पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस सर्जेराव कार्वेकर, नागनाथ देसाई, शशिकांत वायदंडे, विजय लोखंडे, आलेश नांगरे, सुरेश आवळे, अभिषेक भंडारे, राहुल देडे, अजय साळवे, विनोद हेगडे, विशाल हेगडे, आनोश खुडे, प्रवीण तिवडे, दत्तात्रय भोसले, सचिन कांबळे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र समुद्रे.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.